अविनाश दादा नमस्कार, स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. कसे आहे दादा? Like done, thank you. जेवण झाले का दादा? लाईक केलं केले, thank you दादा. जेवण झाले का? बरं आहे हो का? हो, झाले जेवण. बाकी काय म्हणतात दादा? अविनाश दादा कुठून आहात? तुमचे झाले का जेवण? हो दादा, झालं जेवण. आत्ताच जेवण झालं. बोला सर्वांनी. मंगलताई नमस्कार, खूप दिवसांनी लाईव्हला. हो दादा, नाही परवा दिवशी घेतली होती, काल नाही घेतली. मंगलताई कशा आहात? Like done, thank you Mangaltai.
भाकरीच काढ.
जेवण झाले का मंगलताई?
जेवण झाले का? हो हो ताई, झालं माझं जेवण. मी नाशिक जिल्ह्यातून
आणि कानावर पडून जायचं आता.
चिंचूर येथे राहतो. हो का दादा? ओके. मंगलताई म्हणतात, कसे आहे तुम्ही? ताई, मी मस्त मजेत आहे. तुम्ही कसे आहेत? अश्विन दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
कसं कसं करायचं ते
की की मैंने दरवाजे को ताला लगा कर देख लिया, फिर भी गम सम समझाता है मैं घर.
लईच ब्रेक सगळं दादागिरी.
Ramkrishna Hari, Ramkrishna Hari. Thank you Mangaltai. Ramakrishna Hari. Like done. Thank you Ashwin दादा.
या
लाईक करा, शेअर करा. Thank you Ashwin दादा. Ramakrishna Hari.
यापेक्षा
Thank you, thank you Ashwin दादा, खूप खूप धन्यवाद. सोपान दादा, स्वागत आहे.
तुला दिसलं नाही पाहिजे.
लाईट गेली.
सकाळी उद्यापासून घर काढल्याशिवाय
सोपान दादा म्हणतात, सीमाताई नमस्कार. नमस्कार दादा, जेवण झालं का?
तू बाहेर.
जेवण झालं माझं. हो का मंगलताई? Like done. Thank you Sopan दादा. आणि अविनाश दादा म्हणतायत, मी नाशिक जिल्ह्यातील चिंचूर येथे राहतो. हो, सपोर्टिंग पाठवत आहे. Thank you Avinash दादा. बोला सीमाताई. सोपान दादा कसे आहेत? झाले का दादा जेवण? खूप दिवसातून लाईव्हला भेट दिलात. लाईट आली आणि गेली. जेवण झालं माझं ताई. हो का दादा? सपोर्टिंग पाठवत आहे. Thank you Avinash दादा. आमच्याकडे लाईटवाला कसं खेळ करत आहे. ठीक आहे मी सीमाताई. हो का दादा? खूप दिवसातून लाईव्हला भेट दिला दादा तुम्ही.
तुला काढल्यात कसल्या लावल्यात.
जेवण झालं का सोपान दादा?
असं.